कोणी कितीही मागू द्या, या 12 वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. लक्ष्मी निघून जाईल आणि गरिबी दारिद्र्य येईल. या 12 वस्तू कधीच कोणाला देऊ नका, घरात गरिबी दारिद्र्य येईल. कोणत्याही धर्मात दानाला खूप महत्त्व आहे. दानापेक्षा कोणतेही पुण्य मोठे मानले जात नाही. दान करण्याची परंपरा आतापासूनच नाही तर प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असे मानले जाते की दान केल्याने केवळ मन शांत राहत नाही तर आपल्यातील अनेक दुर्गुणही दूर होतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की काही गोष्टी अशा आहेत त्यांचे दान तुमच्यासाठी अशुभ ठरू शकते. पुण्याच्या ऐवजी संकटे पदरी पडू शकतात, स्वतःचे नुकसान करतात. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रातील अशा कोणत्या गोष्टी आहेत त्यामुळे दान केल्याने नुकसान होऊ शकते, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळी दान करताना त्या गोष्टी लक्षात ठेवूनच दान करू शकाल. फक्त श्रद्धेने या गोष्टींचे पालन करा, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. 1. या वस्तूचे दान केल्याने व्यवसायात नुकसान होते. ज्योतिषशास्त्रानुसार प्लॅस्टिकच्या वस्तू दान करणे शुभ नाही. असे मानले जाते की प्लॅस्टिकपासून बनवलेल्या वस्तू दान केल्याने घराच्या प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो आणि प्लॅस्टिक दान केल्यास व्यवसायात गंभीर नुकसान होऊ शकते. 2. या वस्तूचे दान केल्याने सुखशांती कमी होते. कधीकधी आपण दान म्हणून स्टीलची भांडी देतो, मात्र ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलची भांडी दान करणे आपल्या घरासाठी अशुभ ठरू शकते. असे मानले जाते की स्टीलची भांडी दान केल्याने कुटुंबातील शांती आणि आनंद बिघडतो
आणि भांडणे वाढतात, म्हणून स्टीलची भांडी दान करणे टाळावे. 3. या वस्तूचे दान केल्याने शनिदेव होतात क्रोधित. तेल दान करणे शुभ मानले जात असले तरी काही लोक खराब झालेले किंवा वापरलेले तेल दान करतात. तुम्ही ही असे करत असाल तर तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार शनी ग्रहाच्या शांतीसाठी तेलाचे दान केले पाहिजे, परंतु जर तुम्ही पूर्वी वापरलेले तेल किंवा खराब तेल दान केले तर शनिदेव प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतात आणि तुम्हाला विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. यासोबत घरातील संकटे वाढतात आणि काही संकटे येण्याची सुद्धा शक्यता असते. 4. या वस्तूचे दान केल्याने नात्यात दुरावा येऊ शकतो. चाकू, कात्री, तलवार इत्यादी धारदार वस्तूंचे कधीही दान करू नये, कारण असे करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक असल्याचे सांगितले आहे. असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तूंचे दान केल्याने कुटुंबातील सुखशांती बिघडते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव वाढवून नातेसंबंध बिघडण्याची शक्यता जास्त असते.
5. या वस्तूंचे दान केल्याने कुटुंबातील सदस्य आजारी पडतात. मुख्यालयांना अन्नदान करण्यासारखा मोठा दानधर्म कोणताच नाही असे म्हणतात. अन्नदान केल्याने पुण्य मिळते, पण हे लक्षात ठेवा की शिळे अन्न कोणालाही दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने आपल्या कुटुंबासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. शिळे अन्न खाल्ल्याने कुटुंबातील सदस्यांना आजार होऊ शकतो. 6. लोक अनेकदा शनिवारी तेल दान करतात, पण हे तेल शुद्ध असले पाहिजे. म्हणजेच आपण आधीचे वापरलेले तेल कधीच दान करू नये. 7. अन्न आणि पाणी महादान मानले जाते. त्यामुळे गरजू आणि गरीब व्यक्तींना, गरिबांना अन्नदान आणि अन्नधान्य दान करा, परंतु नेहमी ताजीच अन्न दिले पाहिजे. शिळे अन्न कोणालाही दान करू नका. 8. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी देवीच्या मूर्तीचे कधीही दान करू नये. असे केल्याने आपण देवी लक्ष्मीला आपल्या घरातून दूर पाठवतो. त्यामुळे सुखसमृद्धी, आपल्या घरातील पैसा, धनधान्य कमी पडते. 9. संध्याकाळी सूर्यास्तानंतर कधीही दही, दूध, पीठ, मीठ कधीही दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार दही, दूध हे चंद्र आणि माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. संध्याकाळी दही, दूध दान करणे टाळल्याने तुमच्या घरात आशीर्वाद आणि सुखशांती नांदते. 10. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी कोणालाही कर्ज देऊ नये. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. त्याचबरोबर घरात पैशांच्या समस्या सुरू होतात. म्हणून उधार घेणे आणि संध्याकाळी पैसे देणे टाळावे. देवी लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करते. यावेळी तुम्ही कोणालाही पैसे दिले तर तुम्ही लक्ष्मीला निरोप देत आहात असा त्याचा अर्थ होतो. 11. तृतीयपंथीयांना दान केल्याने आपल्या घरात सुखशांती आणि आनंद वाटतो असे मानले जाते. मात्र त्यांच्याशी चुकीचे वर्तन किंवा चुकीच्या गोष्टींचे दान केल्याने अडचणी वाढू लागतात. तृतीयपंथीयांना दान म्हणून कोणत्या गोष्टी देणे शुभ असतं याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. जुने कपडे. तृतीयपंथीयांना कधीही जुने कपडे दान करू नये. त्यांना नेहमीच नवीन कपडे दान केले पाहिजेत. झाडू. तृतीयपंथीयांना कधीही झाडू दान म्हणून देऊ नये. यामुळे घरातील आनंद आणि शांती विचलित होण्याचा धोका निर्माण होतो.
तेल. ज्योतिषशास्त्रानुसार तृतीयपंथीयांना तेल दान करणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की त्यांना तेल दान केल्याने घरात दारिद्र्य येते. स्टीलच्या वस्तू. तृतीयपंथीयांना स्टीलची भांडी किंवा स्टीलच्या वस्तू दान केल्या जाऊ नयेत. असे केल्याने घरात कलह वाढण्याची भीती जास्त असते. प्लास्टिक किंवा काचेचे सामान. ज्योतिषशास्त्रानुसार तृतीयपंथीयांना प्लास्टिक किंवा काचेच्या वस्तू कधीही दान करू नका. यामुळे घरातील पैसे कमी होतात असे मानले जातात. 12. या वस्तूंचे दान केल्याने आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. अनेकदा आपण आपले जुने कपडे गरजू व्यक्तींना देतो. पण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपले जुने कपडे कोणत्याही गरजू व्यक्तींना देऊ नये. जुने कपडे कोणत्याही पुजाऱ्याला दान करू नये. परिधान केलेले कपडे दान करणे अशुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.